तरण्याचं झालं कोळसन, म्हाताऱ्याला आलं बाळसं, असलं काम झालं या आपाचं.
हा.
काय आपा हे?
मान थोडी खाली करा.
काय हाय काय?
ओके.
खांदा खांदा वर थोडासा, खांदा वर थोडासा.
हा,
कोणता डावा ना ठेव जरा खांदा असा करून वरती.
हा हा.
डावा खांदा असा लकवा मारल्यासारखा तसा नाही आपा.
असा असा असा.
या का इकडे बघा, इकडे बघा.
नुसतं असं वर, हा.
हा, हे हात खाली घ्या की.
तसा नाही, खांदा वरती घ्या खांदा.
हात खाली खवाटावर दिसता.
अहो खवाटा ही काय तुम्ही आपा सोलापूर कोल्हापूर लावलं, हे खाली ठेवा, ही खांदा वर घ्या फक्त.
हा तसं, हा बरोबर हा.
हा हा, व्हेरी गुड व्हेरी गुड, हा व्हेरी गुड.
तिकडं जरा मान खाली घ्या. हा.
हम्म, आता कुठं चौकात लावायचं का? आ
दोन चार फोटो काढ मस्त पैकी.
होय आहे तुझा
आहे मान.
मला नको मला नको नको मला मला नको नको नको.
श्रीवल्ली ये इकडं, बस तिकडं पलीकड बस की, पलीकडं बस की, बस की, बस की, बस की पलीकड.
ते आपाचच काढ एकल्याला.
आहे बस की पलीकड, बस की.
आज नको बाबा मला काढ आपाच एकल्याला.
बस की इकडे.
हे नको मला. तुमचा फोटो चौकात लावायचा, माझा कुठं लावायचा आहे?
आता आता उभा राहून हे काढ.
हा
हा, हे हे ह्या साईडला उभा राहा, इथं इथं.
उजव्या साईडला.
हा, पिवड्या तुझं काय आहे?
ती आता तोंडात नका करू, ती असं.
तुझी कुठली पोझिशन आहे? हा
ती बघ ते आपण काय करते ते.
काय आहे?
खाली खाली मान करा. हा.
होय आपा, असं उभ्या गावावर आल्यावर का उभं राहिला बाबा?
आता सरळ हे काढ.
हा काढ
सरळ
आधार कार्डाला.
आधार, चष्मा काढा की.
चष्मा काढायचा याचा.
तू का ऑपरेशन करून आल्या म्हणे वाटतंय. हा हा, खवाटा वर घ्या.
खावटावर घ्या, खावटा. हा खावटा हा. इतकं नाही मला.
हा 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 हा, स्टाईल स्टाईल मारा, ॲटिट्यूड दाखवा, ॲटिट्यूड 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 दाखवा.
हसा हसा.
पिवड्या पिवड्या, पुष्पा पुष्पा झुकेगा नाही.
हा.
आपण कसं नाही केलं असं?
ही बघ, केस पण पांढरी इथे.
आपा ही नाही केलं तुम्ही, झुकेगा नाही, झुकेगा नाही करा.
असं करा गेलं गेलं असं हात करा की म्हणजे
हा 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 हा, झुकेगा नाही राहिले. हा रेडी.
हा, असं करा.
बंदूक बंदूक नाही. हा हा असं हा.
हा, नुसतं असा
ओके.
हात हात ठेवायचा नुसता हात.
असा हात ठेवा. दाढी आपण बसू एडिटिंग मध्ये.
म्हणजे अंगठ्या दिसते तो, अंगठ्या अंगठ्या दिसते असं असं करा का
अंगठ्या अंगठ्या
असं
असं हात.
अंगठ्या. हा हा,
असं असं
हम्म.
आणि केस कुठनं पांढरे केले? तू चुना लावला का? चुना
असं हात असं करा की असं असं अंगठ्या दिसते पाहिजे का नाही?
असा.
तसं नाही, असं कसं करता काय तुम्ही आपा?
हा.
काय तंबाखू घासता का? अहो या असा असा खालनं खालनं या असा असा इकडे बघा मायक नाही असा. हा हा हा, दाढी आहे का? आला नाव्याला देऊन. हा तका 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 म्हणा की पुष्पा झुकेगा नाही
म्हणा म्हणा काहीतरी.
पुष्पा झुकेगा नहीं, आपा वाकेगा नहीं.
आणि आपा वाकेगा नाही. हा हा, वा, व्हेरी गुड. कसं ग आय, कस काय तू हो होय कस काय म्हणले, मला हेच कळलं नाही.
असं
हा
हा तेव्हा कुठं बघत होती आणि कुठं काय करत होती. आई बापान दिला करून
मग
म्हणजे
घालून लग्नावर
मग
बघत असती का?
मग असला का भेटाना?
ना
बघत बघत असती तर नाही म्हणले असती का?
म्हणजे बघत असते तर नाही म्हणली असते का?
मला तेव्हा कळतच नव्हतं काय.
पण कुठल्या अँगलने आई बापाने लग्न करून दिलं
नाही, आता आई बापालाच माहिती कुठल्या अँगलने बघितलं, कुठलं कसं करून दिलं ते.
आहे का?
हा, आता लय बघा बघी या.
हा ना, तवा आपण नुसतं गटई करायचं रस्त्याला बसून तरी दिल्या.
हा, पहिलं बघायचं नव्हतं तरी दिलं काय
होय पिवड्या,
काहीतरी कर.
झालं गेलं. आता काय म्हातारं झालं, आता काय राहिले.
पिचू
कसं तोंड करते पिवड्या. काय झालं का पिवड्या? तिखट लागलं काय पिवड्या?
आता पोरगी द्यायची म्हणजे माणसं किती चौकशी करते.
आपा करायचं काय दुसरं?
काय
आयो
माझ्या बाप होणार नाही.
मला कुठं सोडून देतो काय? होय, मला कुठं सोडून देतो?
हा चेष्टा केली आहे तू पण लगे कुठं म्हणावं घेते मला, कुठं सोडून देतो. काय बनवते ते? कुठली रेसिपी अमेरिकेची? असं बघत जाऊ ना एवढ्या प्रेमाने, भ्या वाटतं मला. हा पूजा,
मला नका बोलू तुम्ही.
का ग?
नका बोलू, नाही बोलायचं मला तुम्हाला.
नाही बाबा, जेवायला दे की मग. नाही बोलायचं, जेवण बाजूला सर.
जेवाय बी नग, तुम्ही जेवायला जाता की बाहेर?
आता बाहेरची माणसं आले त्यांच्या संग जावं लागतं पूजा जेवण करायला. कढीपत्ता टाकलाय का तू? लिंबाचा पाला टाकलाय? काय टाकलाय त्याच्यात? ह्याच्यात काय बनवलंय?
भेंडी.
मिठाची का तिखटाची?
तिखटाची.
पोळतंय हे, पोळतंय. वाव. बर भेंडी आणि हे दे ना मग. दे की, भूक भूक लागली अगं. ह्याच्यात काय बनवणार आहे?
डाळ टाकणार आहे.
कस काय बोलते आता? आता म्हणले की नाही बोलायचं. कस काय बोलते मग?
कसं वाकडं दाखवतंय मला.
कुठं दाखवतोय वाकडा?
का कॅमेऱ्याचं माझ्याकडे म्हणून तुमच्याकडे नाही म्हणून वाकडं दाखवतंय. वाकडं दाखवतात मला. जाताय कुठं पण, येत नाहीत घरी. हा.
ए ही क्रॉस आहे, तुला माहिती आहे क्रॉस म्हणजे काय?
कसल्या लोकांचं आहे? ख्रिश्चन लोकांचं.
क्रॉस क्रॉस माहिती आहे तुला? कोणी सांगितलं क्रॉस तुला?
अहो, माझ्या जवळची एक हे आहे ना, ख्रिश्चन समाजाची.
अरे वा, अरे वा पूजा, एक नंबर.
देव मला माहिती आहे ना.
आ
ती येते ना आपल्याकडे पोरगी.
हो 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 ठीक आहे, बरोबर बरोबर. Very good very good. जेवायला वाढ, जेवायला. हा ना, ती ख्रिश्चन समाजाची का जेवायला वाढ. बघू फ्रीज मध्ये काय ठेवलंय.
लय जवळची आहे.
काहीच नाही अगं पूजा. आणि ह्याच्यात पण काहीच नाही अगं पूजा.
लय जवळ,
काहीतरी ठेवीत जा की ग पूजा.
लय जवळची आपल्या.
हा होय.
येणार आहे बघा.
ए पूजा, ए पूजा, अरे पूजा ऐक की.
आली का? काका ह्या चालला.
आता नाही चालत.
ही केळी पिकलेली आहेत, वाटून टाक शेजा पाजाऱ्यांना. कोण घ्यायची केळ? सगळे व्हिडिओ मध्ये बघत असताना
कल्टी मारतात र.
चांगली चांगली पिकल्यात अगं. हे पूजा, ओ पूजा बघ की केळ कसे पिकले.
बोलण्याला
खाती का?
लगेच लगेच बोलण्याला कल्टी मारताय,
ऐक, मी काय म्हणतोय माहिती का? एवढ्या धर बाबू. आ आ आ आ आ व्हेरी गुड, व्हेरी गुड.
लगेच कल्टी मारताय. काय आव माणसाचं बोलणं पण ऐकत असं दे आले नशिबाला.
हा आ पडलं केस कापल्यात काय?
तुमचं ध्यानच नाही व माझ्यावर, बाहेरच ध्यान आहे तुमचं. बाहेरची बघायची कशा असतात, आमच्यावर कसं ध्यान असू द्या. नशिबाला आलेलं भोगावंच लागतं.
असं म्हणत जाऊ नये पूजा. भाऊ केस किती कापले? चार बोट कापले का? होय ग पिऊ, दे ना जेवायला. तू असं का करते ग? व केस कापून आले म्हणजे तू काय लय हिरोईन दिसायला लागली काय स्वतःला समजते?
अहो मी म्हणलं का मी चांगली दिसते, मी हिरोईन दिसते म्हणून?
कोण म्हणतो तुला हिरोईन? हा म्हणजे न पावडर लावता एवढे गोरे का तो?
हायच मी गुरे, काय म्हणायचंय सांगा.
म्हणजे तू गोरे मग आम्ही काळे का?
हायतच.
काय मी काळा आहे?
कलर एकच असतो, दोनच असतात, काळं आणि पांढरं, याच्यात काही होत नाही.
मी काळा आहे का? काळा आहे का मी? काळा आहे मी सांग. तू होईच म्हण काळा आहे तुम्ही म्हणच.
म्हणजे साबण काय ना काय ना लावून याचा तोंडाला.
नाही तू म्हणच काळा आहे. नाही दोन किलो फेरन लवली खाल्ली तर बघ.
नाही.
जेवायला वाढ मग भूक लागली, लय झाला टाइम.